नमस्कार, आपण पाहत आहात जनवाद महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्राची बातमी थेट महाराष्ट्रापर्यंत. श्री क्षेत्र अडीच लिंगेश्वर महादेव मंदिर सीबदरा येथे भव्य यात्रेचे आयोजन. या यात्रेमध्ये शालेय लेझिम स्पर्धा व जंगी शंकरपटाचे हे आयोजन करण्यात आले आहे. पंधरा फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी सहा वाजता गावातील मानकर यांच्या हस्ते होणार असून सकाळी आठ ते नऊ शिवलीला ग्रंथाचे पारायण होईल. कलश पालखी शोभायात्रेला नगर प्रदक्षिणा सकाळी अकरा ते बारा एकशे आठ वेदाचार्य श्री दिगंबर शिवाचार्य स्वामी महाराज थोरला मठ वसमत यांचे प्रवचन व लगेच दुपारी दोन ते चार सामुदायिक गावकऱ्यांचा अभिषेक व रात्री भजन संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात दोन दिवसीय भव्य शंकरपट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या यात्रेला नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात.
काय आव्हान असेल नागरिक?
जवळपास इथं गेल्या तेरा वर्षापासून यात्रा भरत आहे. जवळपास परिसरातील वारंगा ते इकडे हिंगोली, नांदेड, परभणी, यवतमाळ परिसरातील बरेच लोक इथे येत आहेत आणि लांबून लांबून शंकरपटाच्या जोड्या येत आहेत. उद्यापासून चार दिवसाचा जत्रेचा कार्यक्रम आहे. परिसरातील सर्व लोकांनी या जत्रेचा येऊन अवश्य लाभ घ्यावा.
इथं दरवर्षी यात्रा भरत असते अडीचलिंगेश्वराची, काय यात्रेचं स्वरूप असेल, काय असेल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उद्या दिनांक पंधरा दोन दोन हजार सव्वीस उद्या महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रेचे आयोजन केले आहे. उद्या सकाळी ठीक सहा वाजता मानकऱ्याच्या हस्ते अभिषेक होते. त्यानंतर आपले वसमतचे दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते गावामध्ये नगर प्रदक्षिणा होते. त्यानंतर त्यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. लागली दुपारी दोन वाजता कीर्तनाचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे.
अकरा ते एक प्रवचन आहे.
शिव दिगंबर शिवाचार्य महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. दुपारी ठीक अकरा ते एक आहे. नंतर कीर्तनाचा कार्यक्रम आहे दोन ते चार.
दोन ते चार. परमानंद महाराज.
ब्रह्मानंद महाराज सुकळी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर परवाच्या दिवशी म्हणजे सोमवारच्याला लेझिम स्पर्धा आहे, शालेय लेझिम स्पर्धा. त्यानंतर महाप्रसाद आहे. नंतर दोन दिवस सतरा आणि अठरा तारखेला जंगी शंकरपटाचा सामना होणार आहे. अशी आमची यात्रेची रूपरेषा आहे.
यात्रेकरू येत असतात, दुकानदार सुद्धा येत असतात. उद्याला काय दुकानदारांना आव्हान असेल?
आमच्या इथे बाहेरून बरेचसे दुकानदार ते यात्रेप्रेमी खूप येतात. त्यांना आम्ही जे आमच्याकडून जे सोयीसुविधा होते ते आम्ही पूर्ण त्यांना देतो. जागा उपलब्ध करून देतो, लाईटची व्यवस्था करून देतो, राहण्याची समजा जेवणाची ते पण व्यवस्था करून देतो त्यांना.
इतिहास आहे नेमका?
याचा इतिहास असा असा आहे, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघाल्यानंतर ते अयोध्येला जाते वेळेस हे दंडकारण्य आहे, या दंडकारण्यामध्ये ते प्रवास करीत होते आणि ज्या ज्या ठिकाणी मुक्काम पडेल त्या त्या ठिकाणी दंडकारण्यामध्ये प्रभू रामचंद्र स्वतः महादेवाची स्थापना करायचे. स्थापना करून आरती पूजा महापूजा झाल्यानंतर नंतर ते पुढचा प्रवास करीत होते. अशा प्रकारचे दंडकारण्य. आणि येथून समोर ते औंढ्याला गेले, औ- औंढ्याला गेले. औंढ्याचे ज्या आता आपण औंढा असा समजतो की की एक ज्योतिर्लिंग आहे, औंढा ज्योतिर्लिंग. तिथली माहिती प्रभू रामचंद्राने घेतली आणि नंतर असं करीत करीत ते पुढे प्रवास करीत करीत समोर गेलेले आहेत. अशा प्रकारचं हे आपल्या इथली माहिती आहे. आणि हे अडीच लिंग, आता अडीच लिंग म्हणल्यानंतर आम्ही बरेच ज्या ज्या ठिकाणी जातो अडीच लिंगाच्या आम्हाला थोडी माहिती सांगा. संत महात्मे असतात, अभ्यासू माणसं असतात, ते आम्हाला काही माहीतच नाही म्हणतात. पण अशी काही काही जागी अडीच लिंगाची माहिती मिळाली. सार्वभौम असा असणारा परमात्मा, या परमात्म्याविषयी भेद नाही. काही देवाविषयी भेद होय पण येथं भेद नाही. जसं आता ते थोडं आपल्या विज्ञानामध्ये आले. विज्ञानामध्ये म्हणजे कोणते तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस ज्याला व्याकरण म्हणतात, व्याकरणामध्ये जाती किती आता? व्याकरणामध्ये अडीच जाती, स्त्रीलिंग, पुरुषलिंग आणि नपुसकलिंग. असं हे अडीच लिंगेश्वर सार्वभौम परमा परमात्मा झालेला आहे. आता याची खूप माहिती आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी सार्वभौम इथं भेदच नाही. तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोने. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हे मंदिर माझंच होय, हे मंदिर माझंच होय. काही काही ठिकाणी भेद असते पण इथं भेद नाही साहेब. अशा प्रकारचे हे अडीच लिंगेश्वर आहे.